ती रात्र साधी नव्हती. ती इतिहास बदलणारी होती. ब्रिटिश छावणीत साखळ्यांचा आवाज होता, पण त्याहून मोठा आवाज भीतीचा होता. इंग्रजांना कळून चुकलं होतं, राया ठाकर जिवंत असणं धोकादायक आहे, पण त्याला संपवणं त्याहून अधिक धोकादायक. फैसले आधीच झाले होते. कागदांवर सही होती आणि तारीख गुप्त ठेवली होती. कारण ही बातमी बाहेर गेली तर जंगल पेटणार होतं. राया ठाकर शांत होता, असामान्य शांत. जणू त्याला माहीत होतं, काही गोष्टी शरीरापलीकडच्या असतात. तो मृत्यूला घाबरत नव्हता, तो विसरला जाण्याला घाबरत होता. कारण त्याला ठाऊक होतं, माणूस संपतो, पण विचार नाही. सकाळ झाली. आकाश निस्तेज होतं आणि जंगल एकदम शांत. इंग्रजांनी एक शरीर संपवलं, पण त्यांनी काहीतरी सुरू केलं. त्या दिवसानंतर आदिवासी वाड्यांत नवे आवाज उठू लागले. नवी नावं, नवे पाऊलखुणा. कोणीतरी अंधारात चालतं, कोणीतरी हातात शस्त्र उचलतं, कोणीतरी जंगलाकडे पाहतं आणि जंगल पुन्हा जिवंत होतं.